देमनी वाय गाव माझं ग गाव, शिंदे कांताबाई माझं ग नाव. पाळण्याची म्या जोडणी केली, पल्लवी ताईला कन्या ही झाली, झुबाळा जुरे झू. पल्लवी ताईला कन्या ही झाली, झुबाळा जुरे झू.
सांगा आता बाई, जिला जी आवडन ती नाव सांगा.
शिवांशी. कुर्र करणार. मार ह्यांच्याकडे पद्धत असं आहे.
आम्ही एक एक वर्ष नाव ठेवत नाही. आम्ही दुसरंच काही म्हणतो.
पहिल्या दिवशी आनंद फार, कन्या जन्मली लक्ष्मी अवतार. दोन्ही कुळाचा ती करीन उद्धार, झुबाळा जुरे झू. दोन्ही कुळाचा ती करीन उद्धार, झुबाळा जुरे झू. दुसऱ्या दिवशी खंदिली नानी, आई बापाच्या आनंद मनी. दुसऱ्या दिवशी खंदिली नानी, आई बापाच्या आनंद मनी. राजा संगती शोभन राणी, झुबाळा जुरे झू. राजा संगती शोभन राणी, झुबाळा जुरे झू. तिसऱ्या दिवशी हकीकत सारी, कन्या जन्मली आपल्या घरी. हळदी कुंकाची करा तयारी, झुबाळा जुरे झू. हळदी कुंकाची करा तयारी, झुबाळा जुरे झू. चौथ्या दिवशी विचार केला, सोनार दादा वाड्याशी भला. चौथ्या दिवशी विचार केला, सोनार दादा वाड्याशी भला. दाग दागिने घडू बाळाला, झुबाळा जुरे झू. दाग दागिने घडू बाळाला, झुबाळा जुरे झू. पाचव्या दिवशी वाजला घंटा, आई बापाला आनंद मोठा. पाचव्या दिवशी वाजला घंटा, आई बापाला आनंद मोठा. नगरच्या नारीला साखर पान वाटा, झुबाळा जुरे झू. नगरच्या नारीला साखर पान वाटा, झुबाळा जुरे झू. सहाव्या दिवशी सजावट भारी न पाळणा बांधिला मामाच्या नगरी. सहाव्या दिवशी सजावट भारी न पाळणा बांधिला मामाच्या नगरी. जुजू म्हणून हलवी त्या नारी, जुबाळा जुरे झू. जुजू म्हणून हलवी त्या नारी, जुबाळा जुरे झू. सातव्या दिवशी सातवा रंग, पाळण्याला जसे चमकते भिंग.
आजूबाजीला झाला आनंद झुबाळा झुरे झू. आजूबाजीला झाला आनंद झुबाळा झुरे झू. आठव्या दिवशी थाटमाट केला, आई बापाना झोका बी द्याला. आठव्या दिवशी थाटमाट केला, आई बापाना झोका बी द्याला. 9 महिन्याचा शिनबाग गेला झुबाळा झुरे झू. 9 महिन्याचा शिनबाग गेला झुबाळा झुरे झू. नवव्या दिवशी पाळण्याला ग रंग द्याला, हरशी का नाव शोभे बाळाला, हरशी का नाव शोभे बाळाला. आत्या बाईना झोका ह्यो दिला झुबाळा झुरे झू. आत्या बाईना झोका हा दिला झुबाळा झुरे झू, बाळा झुरे झू.